अगं माझी माऊली आली ग आली, आली ग आली. बोला की वहिनी, फुलं या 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 ये माऊली माऊली माझी माऊली. Thank you thank you thank you. नाही चाललंय आता सुरुवात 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 आता. कसली हो माऊली? आज सकाळ सकाळी आली ग बाई ती माझी माऊली, सकाळी आली ग ती. पोट भरलं का माऊलीच्या? हो चला, आओ फुलं आली आहेत. हा हा चला आता हा डोसा डोसा. सकाळची वेळ ही इतकी गडबडीची असते, काय लिमिटच नाही त्याला. एक करेपर्यंत एक, एक करेपर्यंत एक. आणि कामही करायची, कामाने अजिबात कंटाळा करायचा नाही. कामात आनंद मिळवायचा, प्रत्येक गोष्ट आनंदाने करायची. शेवटी तुमच्या मेंदूला आनंद प्रत्येक गोष्टीत जाणवणं जास्त महत्त्वाचं आहे. किती सुखसोयी आहेत पेक्षा जे काय आहे त्याच्यात किती आनंद आहे. आता आमच्या बागेत एकही फुल नाही आहे, समोरच्या वहिनीने किती फुलं आणून दिली. आनंद आनंद काय पसरलंय आजच. विंचरायचे राहिले, तसंच जाऊन आले बाहेर. चला या खायला या. तू चीज बडी आहे मस्त मस्त, तू चीज बडी आहे मस्त. ताजी ताजी चटणी. बसा एक मिनिट बसा, माझ्या हातामध्ये डोसा आहे. हे बघा मस्त ताजी चटणी लोणी. आता अजून एक दोन दिवस पुरेल नाही का हे एवढं आपल्याला. हे बघा ताजी चटणी, ते आवळ्याचे काप करून ठेवलेत की नाही, त्यामुळे ते एवढं भारी राहिलं ना. आणि कोणीतरी मला सबस्क्रायबरनं सांगितलं की असे आवळ्याचे काप वगैरे करून ठेवले की त्याच्यात प्लास्टिकचा चमचा घालून ठेवायचा म्हणे, म्हणजे खराब होत नाही. कोण काय काय व्यवस्थित सांगत असतंय खरंच की. हे चटण्या बिटण्या ज्या असतात ना, चटणी चटणी, त्या चटणीमध्ये प्लास्टिकचे चमचे घालायचे म्हणे, म्हणजे चटण्या खराब होत नाही. काय असेल ना, चमचे तर टाकतेच, तो काहीच प्रश्न नाही. पण हे माहीत नव्हतं की चमचा टाकून ठेवायचा म्हणजे जाळी पडत नाही म्हणे, कीड लागत नाही. आता बघायला पाहिजे हे करून. मी आता ते रव्यात करून बघणार आहे, कारण पावसाळ्यात जरा रव्यामध्ये जाळी पडते, त्याच्यात प्लास्टिकचा चमचा टाकून बघायचा, काय एखाद्याचा उपयोग असेल. आणि एखाद्या बाईला ना, प्रत्येक गृहिणीच्याकडे ही अशी काहीतरी टीप असते.
लिहितात काय? आणि काय काय बायका असतात की नाही, एवढे चॅप्टर असतात, चुकीचं सांगतात खूप, काय काय चुकीचं मुद्दाम. आणि काय काय इतक्या जणी सहजपणे सांगून जातात. आमच्या लहानपणी आजी म्हणायची, आई म्हणायची आमची, त्या एक जण होत्या बाई, ते सगळं चुकवायच्याच रेसिपी, त्यामुळे त्यांना विचारून काही करायचं नाही म्हणायची. ते झालं बघा तुमचं. माऊली, माझी माऊली, माऊली काय आज सकाळी तो तिचा मोठा मुलगा येऊन गेलाय. तुम्ही घातला वाटतं दूध त्याला, मोठ्याला? म्हणूनच 1 लिटर दूध घ्यायलाच लागतंय आता आपल्याला. एक झालं की एक कॉम्पिटिशननी येतात ती दोन्ही. येऊ देत, येऊ देत. हे शांतपणे बसलं बाई आज, जरा जीवाला शांती मिळाली वाटतं तिच्या. ही पिल्लाला झोपवून आली का काय झालं का? पिल्लाचं काय झालं का नाही? आता ते पिल्लू तेवढं मोठं झालंय तिचं, स्वतःचं रक्षण करण्या एवढं. त्या घरात ठेवून आली हो त्याला, ते मलबारीचं घर आहे की नाही, त्या घरात ठेवून आली आहे ती त्याला. आणि त्यांनी हौशीने पाळायले, कारण मस्त सुंदर आहे, पांढरं शुभ्र, त्याच्यावर सोनेरी आणि काळे ठिपके, मग कोण पाळणार नाही सुंदर ते. असंच आहे, सुंदरतेला प्राण्यांच्यात सुद्धा भाव आहे बघा. हां, सुंदर मांजर असले की सगळेजण पाळतात. आले हा माऊल्या आले, देते देते देते, थांबा. येऊन नुसतं पायाला चिकटून जाते, म्हणजे याचं पाहिजे असं समजायचं, याला ओरडायचं नाही. ते दुसरं बघा आमचं क्याव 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 सुरूच. चल, याच्यावर झाकण घालूया. मी चटणीचा हे लावते बरं का स्क्रीनशॉट. माझी माऊली, आज माऊलीचं काय खरं नाही, एवढं का भूक लागायला लागली म्हणे माऊली. आज तिसऱ्यांदाही आहे सकाळपासून. घ्या, एखाद दिवशी त्यांनाही भूक लागत असेल नाही सारखी सारखी. ते काहीतरी सरडा बिरडा खाल्ली असेल आणि मग ते सारखं भूक भूक होतंय त्यांना. तर तुम्हाला एक सांगायचं होतं, मी चटणीचं काय काय केलं तुम्हाला माहिती आहे ना? ही मी ताजी ताजी चटणी केलेली आहे आज. त्या चटणीत काय काय घातलं आहे ते मी स्क्रीनशॉट लावते. मला दर 3 दिवसांनी अशी ही चटणी करावी लागते. ही ढबू मिरची, आवळा, कच्चा कांदा, लसूण, मिरची, कोथिंबिरी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, हे की नाही? असं आहे ना छान ते अभंग आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. तर आता या चटणीत काय काय घातलेलं आहे मी तुम्हाला सांगितलं ना. फुटाण्याची डाळ मगाशी सांगितलं, कांदा, लसूण, आलं, मिरची आणि ढबू मिरची. ढबू मिरची पण अख्खी घातली आहे. फुटाण्याची डाळ, शेंगदाणे कच्चे घाला, भाजलेले घाला, कसेही घाला, माझ्याकडे तळलेले असतात कायम ना फोडणीमध्ये. फोडणी तयार फोडणी, तयार फोडणीमध्ये कढीपत्ता भरपूर, मग त्याच्यामध्ये हळद, फोडणीमध्ये बाकीचं असणारच की हळद, पुन्हा हिंग, भरपूर तेल आणि हे काय मोहरी, ती घातली फोडणी भरपूर. म्हणजे बघा काय काय आपण घातलं. आणि नंतर मीठ घातलं, जिरं घातलं, एवढं सगळं ह्याच्यात मिक्स करून ठेवलेलं आहे. आणि आवळा घातला म्हणून सांगितलं ना मी तुम्हाला, विसरले का? त्या आवळ्याच्या परवा लोणचं करून ठेवलं का नाही, ते घातलं 2 चमचे, तेवढ्यासाठीच करून ठेवले मी ते लोणचं. लोणचं केलं त्यात तेल नाही घातलेलं, मला आवडत नाही ते. तर भयंकर सुंदर, भयंकर सुंदर, भयंकर असतंय का कधी सुंदर, अति सुंदर. मिरची अतिशय सुंदर झालेली आहे चटणी, करून बघा. ढबू मिरची घाला, काय फ्लेवर येतो. कोथिंबीर वगैरे आहे, पुदिना असेल तरी घाला, नाही आहे माझ्याकडे आज पुदिना, पण इतकी सुंदर झाली आहे चटणी. मी हे लावते बरं का, स्क्रीनशॉट लावते, म्हणजे काय काय घातलं आहे चटणीमध्ये ते तुम्हाला कळेल. तुम्हाला गंमत सांगते, कोणीतरी मला प्रश्न विचारला बरं का, प्रश्न म्हणजे कमेंट केलं कोणीतरी की मॅडम तुम्ही चटणी काय म्हणता, चटणी हे म्हटलं का, चटणी म्हटलं तरी सेम आणि चटणी म्हटली तरी सेम, होय की नाही? नाही चटणी म्हणता म्हणजे तुम्ही खेडेगावात राहता का? मी मेरा भारत महानमध्ये राहते, कळलं? त्यामुळं शहरात राहता का मेट्रो सिटीमध्ये राहता का खेड्यात राहता का स्मार्ट सिटीत राहता, डझंट मॅटर. आजकाल प्रत्येक गाव हे खेडं असू दे, शहर असू दे, मेट्रो सिटी असू दे, नाही तर परदेश असू दे, नाही तर परदेशातलं खेडं असू दे, कॉस्मोपॉलिटन सिटी झालेत. म्हणजे सगळेजण असतात तिथं.
सगळे इकडचे तिकडचे, समोर केरळचं असते, तामिळनाडूचं असते, गुजराती असते, मारवाडी असते, सगळे सगळे लोक असतात आसपास आपल्या. सगळ्यांच्याबरोबर आनंदाने राहणं हे खूप महत्त्वाचं. तुमचे शब्द काय आहेत हे महत्त्वाचं नाही, कळलं? भाव समजला पाहिजे. काही काही जण असतात सोडा, ते असं म्हटलं तरच असं, असं म्हटलं तर असं. पूर्वी पुण्याला सगळेजण असंच म्हणायचे, पुणेरी पुणेरी. आता पुण्यात पुणेरी लोक किती आहेत आणि बाहेरची किती आहेत मोजा म्हणावं, जनगणना करा म्हणजे कळेल. 50% मध्ये सुद्धा राहिली नसतील आता पुण्यातली लोक पुणेरी, पुणेरी लोक पुण्यातली, सगळी बाहेरची आली, सगळी म्हणजे सगळी. सुरुवातीला शिक्षणाच्या निमित्ताने मुलं बाहेर जातात, त्यानंतर लगेच त्यांचे आईवडील जातात, एक एक घरं घेतात, तिथं जाऊन राहतात, मुली असताना, मुलं मुली असताना तिथं. आणि मग हळूहळू तिकडंच शिफ्ट होतात. असं करून मूळ पुण्यातली लोकं किती आहेत कुणास ठाऊक. भाषा त्यामुळे आता माणुसकीची भाषा खरी. परवा एक चर्चा ऐकली बरं का, घरात बसून देवदर्शन होत नाही का? घरात बसून देवाची आराधना करता येत नाही का? कशाला इकडे तिकडे हिंडायला पाहिजे, कशाला तीर्थयात्रा करायला पाहिजे? वारीच्या निमित्ताने नावं ठेवणारी लोकं आहेतच की. काय असतो, एक प्रकार असतो आस्तिक, ज्याला आपण म्हणतो ऑर्थोडॉक्स, आणि एक प्रकार असतो नास्तिक, तो असतो हिट्रोडॉक्स. काय सांगायचं त्यांचं, त्यांना सतत कशाला तरी नावं ठेवायला आवडतात. ते एक वय असतं ना नावं ठेवण्याचं, त्या वयात सगळेजण कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून एक एक नावं ठेवत असतात. तसं हे देव काय तुम्हाला घरात बसून मिळत नाही का? आम्हाला एक लक्षात ठेवा, माणूस जेव्हा तीर्थयात्रेला जातो, पूर्वी असं जनरल फिरायची पद्धतच नव्हती हो. धबधबा आलाय चला तिकडं, सौंदर्य, सृष्टी सौंदर्य, निसर्ग सौंदर्य, कारण पूर्वी आसपास निसर्ग सौंदर्य होतं, त्यामुळे असं त्याच्यासाठी हिंडणं बिंडणं असं काही नव्हतं. मग तीर्थ कोण आहे? हां, मग तीर्थयात्रेच्या निमित्ताने सगळेजण हिंडायचे. तीर्थयात्रेच्या निमित्ताने घरातनं बाहेर जायला होणं होतंय, गावं दुसरी बघितली जातात, रस्ते, पुन्हा निरनिराळे भाषा, पद्धती, राहण्याच्या पद्धती, खाणं पिणं सगळ्या ठिकाणचं वेगळं वेगळं असते ना. ते सगळं अनुभवता येतं ना या निमित्ताने. नाही तर तुम्ही घरातच बसून राहिला तर तुमचं विश्व किती एवढंच हो नुसतं. मग आता ठीक आहे हो, आता तुम्ही सोशल मीडियावर सगळीकडच्या सगळ्या गोष्टी बघता, पण पूर्वी माहीतच होत नव्हतं हे असं असं आहे म्हणून. तर आता ह्या सगळ्या गोष्टी माहीत व्हायला लागल्या, त्यांना आपल्या ज्ञानात भर पडते ना, अनुभव येतात वेगवेगळे. आता सांगा मला, काश्मीर, केदारनाथ हे सगळं आपण रोज अनुभवतोय, कुठं टीव्हीवरती म्हणा किंवा सोशल मीडियावरती सगळं डिटेल बघतोय आपण, डिटेल. तरी पण तिथं जाऊन आलेल्यांना विचारलं की काय अनुभव, अवर्णनीय म्हणून सांगतात. हे का रोमांच आले असे सगळे, गुजबम्स. हे याला गुजबम्स नाही म्हणायचं, याला म्हणायचं प्रिसन. गुजबम्स म्हणजे असे घाबरून येतात ते गुजबम्स. तर ते अंगावर काटा येतो म्हणता ना, ते गुजबम्स. तर तुम्हाला सांगते, असं हे झालं की जे जाऊन येतात प्रत्यक्ष केदारनाथ वगैरे ह्या सगळ्या यात्रा करून येतात, ते सांगतात की काय वाटलं तिथं गेल्यावर, अनुभूती काय आली, ती अनुभूती घ्यायला जायचं. तुम्ही म्हणता तिकडे गर्दीच असते, स्वच्छताच नाही, पैसेच घेतात, पैसे घेऊन दर्शन देतात, सगळं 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 मला मान्य आहे, खरं आहे. पण एक लक्षात घ्या, हा भाव तुमच्या मनामध्ये पाहिजे ना. एक साधं उदाहरण सांगते. आपण आपल्या आजोळी जातो, आजोळचं ते घर असतं, ते वातावरण असतं. त्यावेळेला तुम्हाला ते घरामध्ये गेल्यावर तुमच्या लक्षात येतं, इथे माझे आजोबा राहिले होते, आमचे पूर्वज राहिले होते. हां, आपण पुढच्या पिढीला सहजपणे सांगून जातो, इथे माझे आजोबा राहायचे, हे ते घर, हे घर. किंवा मोठमोठे किल्ले वगैरे सगळं आहे, तर आपण म्हणतो ना, हा ना छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला किल्ला बरं का, इथे ना असं झालं तसं झालं. म्हणजे त्या ठिकाणी ते वावरलेले आहेत, तो वावर आहे त्यांचा. आणि तिथं गेल्यावर ती अनुभूती येते की या ठिकाणी ते वावरलेले आहेत. लोक जेव्हा रायगडावरती जातात किंवा निरनिराळे गड किल्ले बघतात, त्यावेळेला असं जाणवतं की इथं हे सगळेजण येऊन गेलेले आहेत, इथं यांचं अस्तित्व होतं, राहिलेले आहेत, इथं यांनी खाल्लेलं आहे, प्यालेलं आहे, इथं चर्चा केलेली आहे, इथे यांचा राज्याभिषेक झालेला आहे. आणि हे सगळं तिथं आपण अनुभवतो, मनातून अनुभवतो. आणि म्हणून जायचं, ती अनुभूती घ्यायला जायचं. तसंच देवाचं पण आहे बरं का. आता समजा संत शेगावचे गजानन महाराज, त्या ठिकाणी गेल्यावरती तिथं अनुभूती घ्यायची की हां, या परिसरामध्ये गजानन महाराज राहिले.
स्वामी समर्थ ह्या परिसरात राहिले गाणगापूर, दत्त महाराज ह्या परिसरात इथे वावरले, गिरनार ह्या परिसरात दत्त महाराज वावरले. देव अजूनही आहे असं आपण म्हणतो, तिथं अनुभूती येते तिथं प्रत्येकाला तशी तिथं गेल्यावरती, कारण की तो देव आहे. माणूस असतो तो माणूस, माणसाचं परिवर्तन होतं, म्हणजे ह्या जन्मात दुसऱ्या जन्मात वगैरे वगैरे, म्हणजे आत्मा शरीर बदलतो. देव देव आहे ना, त्यामुळे देवाच्या ठिकाणी तुम्ही गेला की तुम्हाला काही काही या अनुभूती येणारच, त्या सगळ्या स्वतः अनुभवायच्या असतात. मला माझ्या मैत्रिणींनी सांगितलं म्हणून मला समजत नाही, फक्त मी तिचे भाव बघू शकते, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकते, तिचा उत्साह बघू शकते, तिची ऊर्जा जाणवू शकते मला. पण हे सर्व जर का मला अनुभवायचं असेल तर मला तिथं जाणं आवश्यक आहे. माझ्या घरात प्रसाद येतो, दरवर्षी प्रसाद येतो, अगदी महाकुंभाचं सुद्धा इतके सगळेजण गेले, काय काय झालं, पण तिथं जाऊन आलेल्यांनी तिथं जे अनुभवलं, जातानाचा प्रवास, येतानाचा प्रवास, तिथं ती डुबकी मारली, तो अनुभव, हे सगळं त्यांचं अवीट होतं. अवीट म्हणजे वर्णनच नाही करू शकत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यांनी जे अनुभवलं ते सगळं अवर्णनीय होतं. आम्ही फक्त काय केलं, आम्ही त्या सगळ्यांचे अनुभव ऐकले, तिथला प्रसाद घेतला आणि देवाला काय म्हटलं, देवा तुझा आशीर्वाद राहू दे आमच्यावरती, आम्हाला नाही येता आलं तिथपर्यंत, नाही जमलं आम्हाला, पण देवा तू आम्हाला आशीर्वाद दे, एवढंच आम्ही म्हणू शकतो. पण आम्हालाही मनातून कुठेतरी वाटतं आम्ही जायला पाहिजे होतं तिथं, महाकुंभाला जायला पाहिजे होतं. हा आमच्या आयुष्यात एकदाच आलेला प्रसंग होता ना, पण नाही जमलं आम्हाला, ठीक आहे. तसंच केदारनाथ म्हणा, हे म्हणा, इतकं सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. इकडे जा म्हणजे तिथं अनुभूती येते आणि ती अनुभूती घ्यायला जा, प्रवास करायला जा, तो तिकडचा सगळा परिसर बघायला जा, अनुभवायला जा, तिथलं वातावरण बघायला जा, म्हणून तिथे जायचं. काही जण म्हणतात ना हे नास्तिक लोक, आणि तरी काही नास्तिक असतील त्यांनी गप्प बसावं ना, नाही त्यांना ते असं सांगायला लागतं की नाही नाही हे असं आहे, ते तसं नाही, तुमच्या मनावरती ते ठसवणार आणि स्वतःचंच खरं म्हणणार. हा अहंकार आहे शेवटी त्यांचा, त्याला काही इलाज नाही. पण ते असं आहे नास्तिक आणि आस्तिकमधलं प्रकरण. आणि म्हणून ते काही लोकांना आपलं अस्तित्व दाखवायचं असतं आणि म्हणून ते म्हणतात हॅ देवाला भेटायला इकडं काय जातात, तिकडं काय जातात. आता तुम्हाला छान नाही वाटलं परवा वारीतली माणसं बघितली तेव्हा? नाही वाटलं? मग तुम्ही दोन वाऱ्या केल्या, अनुभव नाही तेव्हाच नाही, जरा जरा तर काहीतरी आठवलं, आनंद नाही वाटला? मग
रस्ता बदलला होता.
रस्ता बदलला, पण आपण त्यावेळेला गेलो, असंच ह्या इथनं गेलो, अशी ही वारी अनुभवली. आणि असं तर वाटलं असेल ना की तेव्हा काहीच सोयी नव्हत्या, बाथरूमला संडासला नव्हता, आता कोपऱ्या कोपऱ्याला सगळं आहे.
हो हो. आता आता होय.
एक चहा मिळायचा म्हणजे आम्हाला तो चहावाला येईपर्यंत वाट बघायची.
अहो, 15 किलोमीटर चालत जायचं.
मग 15-15 किलोमीटर चालल्यावर मग चहाची टपरी असणार, फोन नव्हते, मग चहाची टपरी असणार, मग तिथं चहाला असं सकाळपासून चालून जीव कासावीस झालेला, कधी चहा मिळेल. मग तो येणार, <laughs> त्याच्याकडे दूधच नसणार, मग तो सांगणार मी चहा उकळायला ठेवतो तोपर्यंत माझा मुलगा यायलाय, माझी बायको यायला दूध घेऊन, तोपर्यंत आमची माणसं पुढं पळून जाणार. म्हणून मग आम्ही बिन काळा तर काळा चहा दे बाबा पण दे म्हणून जात होतो आम्ही. किती सगळे अनुभव आहेत, म्हणून जायचं ते.